जर माझ्या इन्व्हेस्टमेंट या नक्की दीर्घ मुदतीच्या आहेत, ह्या अगदी दुनिया इधर की उधर हो जाए मला काही फरक पडणार नाहीये. दहा हजाराची एस आय पी जी आहे ना माझी, ही मला वीस वर्षासाठीच करायची आहे. अशा स्वरूपात जर असेल आणि मला हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स करायची असेल तर अशा स्वरूपामध्ये मोस्ट ऑफ लोक काय करतात तर शंभर टक्के ते दहा हजार रुपयाचे जे फंड्स आहेत ते इक्विटी संलग्न इन्व्हेस्टमेंट्स करतात. ज्या वेळेला मार्केट एकदम लाले लाल झालेलं असतं, दहा टक्क्यापेक्षा मोठ्या प्रमाणात पडझड झालेली असते, त्यावेळेला मी इक्विटी फंडांमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी या डेट फंडांना वापरू शकतो. पडत्या मार्केटमध्ये जर मी इन्व्हेस्टमेंट्स वाढवत नेली तर त्या खालच्या व्हॅल्युएशन्सना जी माझी इन्व्हेस्टमेंट होणार आहे त्याच्यासारखी सुंदर संधी दुसरी कुठली नाही. ज्या वेळेला अशा प्रकारे ॲडव्हान्टेज एस आय पीचं प्लॅनिंग करतो आपण, त्यावेळेला होतं काय तर आपण आपल्याच गुंतवणुकीवरती धोरणात्मक निर्णय घेऊ शकत असतो. अनेकांना एस आय पी म्हटल्यावरती ॲडव्हान्टेज एस आय पी म्हणजे काय असा प्रश्न पडतो. लक्षात घ्या, स्टेप-अप एस आय पी तुम्ही ऐकलेली असेल की दर वर्षाला स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देऊन दहा टक्क्यांनी माझी एस आय पी अमाऊंट वाढत राहणार, कारण का तर मी लक्षात ठेवू शकत नसेन आणि दरवर्षी वाढवण्या एस आय पी राहू शकतं. सो त्यामुळे एक स्टँडर्ड इन्स्ट्रक्शन देऊन दहा दहा टक्क्यांनी वाढवत राहणाऱ्या एस आय पीला स्टेप-अप एस आय पी म्हणतात. मग आता ॲडव्हान्टेज एस आय पी हा काय प्रकार आहे बरोबर? तर लक्षात घ्या, जर माझ्या इन्व्हेस्टमेंट या नक्की दीर्घ मुदतीच्या आहेत, ह्या अगदी दुनिया इधर की उधर हो जाए मला काही फरक पडणार नाही आहे. हे दहा हजाराची एस आय पी जी आहे ना माझी, ही मला वीस वर्षासाठीच करायची आहे. वीस वर्षाच्या आत मला हे फंड्स नक्की लागणार नाही आहे. त्या मधल्या काळात माझ्यासाठी वेगवेगळे लागणारे फंड्स मी पार्क करून ठेवलेले आहेत. अशा स्वरूपात जर असेल आणि मला हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स करायची असेल तर अशा स्वरूपामध्ये मोस्ट ऑफ लोक काय करतात तर शंभर टक्के ते दहा हजार रुपयाचे जे फंड्स आहेत ते इक्विटी संलग्न इन्व्हेस्टमेंट्स करतात. आता या गणिताला ॲडव्हान्टेज एस आय पीच्या स्वरूपात जर न्यायचं असेल तर काही स्ट्रॅटेजिक धोरणात्मक निर्णय आधीपासून घेणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, वीस वर्षाचा काळ म्हणजे खूप मोठा काळ असतो. दर चार पाच वर्षानंतर तेजी मंदीची सायकल्स ही बदलत असतात. म्हणजे वीस वर्षाचा काळ म्हणजे किमान तीन ते चार मंदीचे सायकल्स देखील आपल्या वाट्याला येणार आहेत. सो त्या मंदीच्या वेळांमध्ये जर तुमची एस आय पी चालू आहे, अगदी ॲडव्हान्टेज एस आय पी देखील चालू आहे, तर तुमचे ते फंड्स त्यामध्ये जातच आहेत. पण होतं काय की ज्या वेळेला मार्केट खूप मोठ्या प्रमाणात पडतं त्यावेळेला त्या पडलेल्या व्हॅल्युएशन्समध्ये अधिकचे पैसे टाकण्यासाठी आपल्याकडे पैसे नसतात, आपल्याकडे देखील खर्च मोठे मोठे उभे राहिलेले असतात. सो त्यामुळे एस आय पी आपली कंटिन्यू राहते, पण आपण त्या पडलेल्या परिस्थितीचा अधिक फायदा घेऊ शकत नाही. म्हणून जर अशा वेळेला आपण ऐंशी टक्के इक्विटी आणि वीस टक्के डेट, आणि ते देखील गव्हर्नमेंट सिक्युरिटी संलग्न डेट फंडांमध्ये जर इन्व्हेस्टमेंट्स करून असू, तर लक्षात घ्या, अशा प्रकारे ज्या वेळेला मार्केट एकदम लाले लाल झालेलं असतं, दहा टक्क्यापेक्षा मोठ्या प्रमाणात पडझड झालेली असते, त्यावेळेला मी इक्विटी फंडांमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्यासाठी या डेट फंडांना वापरू शकतो. आणि अशा प्रकारे माझे वीस टक्के जे पैसे आहेत ते मला फार रिटर्न नाही देणार, ते मला सहा सहा सात सात टक्केच रिटर्न देत राहतील. पण माझ्याकडे एका बाजूनी वीस टक्क्याचा हा जो दर महिन्याला जाणारा फ्लो आहे त्यामधनं काही फंड्स माझ्याकडे जमा झालेले असतील. हे फंड्स दहा टक्क्याहून खालती मार्केट पडल्यावरती मी पन्नास टक्के इक्विटीमध्ये शिफ्ट केले. जर हेच फंड्स अजून मार्केट खालती पडलं, पंधरा टक्क्यांनी खालती पडलं, मी त्याच्यामध्ये अजून पंचवीस टक्के टाकले. अजून मार्केट खालती पडलं, वीस टक्केहून जास्त मार्केट खालती जात असेल, मी उरलेले पंचवीस टक्के देखील त्यामध्ये टाकले. अशा प्रकारे पडत्या मार्केटमध्ये जर मी इन्व्हेस्टमेंट्स वाढवत नेली तर त्या खालच्या व्हॅल्युएशन्सना जी माझी इन्व्हेस्टमेंट होणार आहे त्याच्यासारखी सुंदर संधी दुसरी कुठली नाही. आता मला माझा कच्चा माल हा स्वस्त दरामध्ये मिळणार आहे, माझा ॲव्हरेजिंग अधिक चांगल्या प्रकारे होणार आहे, जेणेकरून वीस वर्षांनंतरच्या काळात ह्याच इन्व्हेस्टमेंटवरचा जो रिटर्न आहे तो ऑप्टिमाइज केला जाईल. सो ज्या वेळेला आपण स्टेपअप SIP करतो त्यावेळेला आपल्याला एक शिस्त लावून देतो इन्व्हेस्टमेंटचं गणित वाढवत नेण्यासाठी. आणि ज्या वेळेला अशा प्रकारे ॲडव्हान्टेज एस आय पीचं प्लॅनिंग करतो आपण त्यावेळेला होतं काय, तर आपण आपल्याच गुंतवणुकीवरती धोरणात्मक निर्णय घेऊ शकत असतो. ज्या वेळेला एस आय पीचे रिटर्न्स खालती जात असतात त्यावेळेला सगळेजण घाबरलेल्या स्थितीत असतात. काही जण तर म्हणत असतात मी इन्व्हेस्टमेंट्स थांबवतो, एस आय पी करणार नाही आता पडत्या मार्केटमध्ये. हॅ आपण ॲडव्हान्टेज एस आय पीची मंडळी त्याच वेळेला आपले अधिकचे डेटमधले पैसे जे देखील आपण लॉंग टर्मच्याच उद्दिष्टासाठी ठेवलेले होते ते वीस टक्क्याच्या पोतडीमधनं खालच्या स्तरामध्ये इन्व्हेस्टमेंट्स करून आपण या रिटर्न्सना ऑप्टिमाइज करू शकतो. आता या अशा प्रकारची गणितं आणि धोरणात्मक गुंतवणुका करायच्या असतील तर लक्षात घ्या, ह्या गुंतवणुकांवरती तुम्हाला तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराचं नियंत्रण असणं अतिशय गरजेचं आहे. त्या पोर्टफोलिओवरती लक्ष ठेवून राहणं हे देखील गरजेचं आहे. कधी हा निर्णय घ्यावा, कधी हा निर्णय घेऊ नये, या सगळ्याबाबत चर्चा करत राहण्यासाठी तुमच्यासोबत गुंतवणुकांच्या प्रवासात एक तज्ज्ञ आर्थिक सल्लागार असणं ही काळाची आवश्यकता आहे. हे नीट लक्षात घेऊन अशा प्रकारचे निर्णय घ्या. आपल्याच मनाला वाटलं आणि मी मेरे मन को चाहा और जो भी मुझे चाहा वो मैंने कर दिया मेरे पोर्टफोलिओ के साथ, असं गणित आखून मनमौजी पोर्टफोलिओ करू नका. आपल्या पोर्टफोलिओचा सन्मान करा आणि त्यासाठी एक तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराची सेवा जर या पोर्टफोलिओला तुम्ही दिलेली असेल तर तुम्हाला ह्या ॲडव्हान्टेज SIPs आणि या सगळ्या धोरणात्मक गोष्टींचा ॲक्च्युअल परतावा आपल्या पदरात पाडून मिळेल. कारण का हे होत असताना होत काय असतं माहिती आहे का मित्रांनो, आपण भावनिकदृष्ट्या खूप अनस्टेबल झालेलो असतो. मार्केट आत्ता आठवा, जेव्हा ट्रम्प काकांनी ज्या काही धोरणात गोष्टी बदल करायला घेतल्या आणि मार्केट असं पंधरा वीस टक्क्यांनी खालती जात असेल, त्यावेळेला अधिकची इन्व्हेस्टमेंट माझी सिक्युअर्ड गोष्टींमधली सुद्धा काढावी आणि इक्विटी मार्केटमध्ये टाकावी, ह्याच्यासाठी तुम्हाला निधडी छाती असावी लागते. आणि ती आणण्यासाठी एक काम काय करत असतं तर ज्ञान काम करत असतं. आणि हे ज्ञानाचा दिवा सोबत घेऊन उभा असलेला आपला गुंतवणूक सल्लागार आपल्याला ती निधडी छाती निर्माण करण्यासाठी मदत करू शकत असतो. त्यासाठी आपल्या इतर इन्व्हेस्टमेंट्स काय आहेत, त्या स्टेबल आहेत की नाही आहेत, हे सगळं ठरवत असतो. म्हणून मी या ॲडव्हान्टेज SIP ला देखील काय म्हटलंय की या SIP जर पंधरा वीस वर्षाहून अधिकच्या काळामध्ये चालणाऱ्या ज्या वेळेला SIP असतील त्यावेळेला घेण्याचं हे हा पावित्र्य आहे. हे स्पेसिफिकली लक्षात घ्या आणि तुमच्या गुंतवणुकांचा प्रवास वेगवेगळ्या प्रकारे करा, जेणेकरून ॲसेट अलोकेशन देखील होईल आणि तुमच्या पोर्टफोलिओला एक ॲडव्हान्टेज देखील मिळेल. धन्यवाद.
Sanvedan.